दादा आम्ही आता अं, तुम्ही फक्त काळजी घ्या, आम्ही सरकारवर प्रेशर वाढवत आहोत. बाकी सिस्टम आज संध्याकाळपर्यंत येतो म्हणजे असं काय सांगितलंय का आपल्याला?
हम्म.
हो, म्हणजे वरिष्ठ कोणतरी प्र- जबाबदार माणूस आला पाहिजे ना.
वरून पाणी घेता आला तर घ्या बरं का, पण थोडं बी गिळता आलं तर घ्या पाणी, वरून घेणं गरजेचं आहे पाणी.
तो वरून पाणी घ्या. तुमची गरज आहे, तुम्ही अं, चांगले तर सगळं चांगलं आहे. तुमची तब्येतीची काळजी घेऊन करा सर. आम्ही सगळे सोबत आहेत, बाकीचे म्हणजे बाकीचा विषयच नाही काय. आम्ही बाबांना बोलतो, बाबांचं तर आहे का आमचं नसतं आहे बाबा, बाबांचं तर मान आपलं सगळ्याला ठेवावं लागणार.
गिळताना त्रास जर होत असेल ना दादा, तर किमान बघू तर द्या डॉक्टरले, कशामुळे व्हायलंय काय,
हम्म. मग त्यात परत इन्फेक्शन काहीतरी होईल,
इन्फेक्शन हे झालं असलं तर चेक तरी
हम्म.
तुम्हाला त्रास आहे, तपासू तर द्या.
करून बघ.
आम्ही थांबतो दादा.